स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. राजकारणामध्ये अशा गमती जमती घडत असतात ना की त्या बघता बघता हसायला येतं. म्हणजे राजकारणात घडणाऱ्या घडामोडी बघितल्या की काय बोलावं आणि काय सांगावं हा प्रश्न पडतो. एखाद्याची मगरुरी, उन्मत्तपणा उघड होतो तर कोणाची लाचारी, हीन दीन अवस्था उघड होत जाते. म्हणजे सध्या मराठी आणि हिंदी या मुद्द्यावर जोरदार घमासान सुरू आहे. काही जण सापडलेल्या गरीबाला ठोकून काढतायत. कुठे मॉलमध्ये काम करणारा माणूस, एखादा वॉचमन, एअरटेल बिअरटेल सारख्या कंपन्यांच्या मध्ये काम करणारी उत्तर भारतीय मुलं मुली हे या उद्दाम बनलेल्या लोकांच्या रोषाला बळी पडतायत. कुठल्या तरी मोटार कंपनीच्या मधला सेल्समन किंवा सेल्स गर्ल, तो असंच का म्हणाला, ती अशीच का म्हणाली, आम्ही मराठी किती मोठे आहोत असं सांगून तुफान राडा सुरू आहे. पण या राड्याच्या मध्ये मराठी हिंदीचा मुद्दा सुद्धा अगदी आता पुढे जोरदार चाललेला आहे आणि याच्यामध्ये शिवसेना मनसे एकत्र येणार याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. सुरू झालेल्या या चर्चेमध्ये लोकांना असं वाटतंय की आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे किंवा राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जरा हे जास्त बरं राहील ना, कारण राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत की राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. उबाठा सेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे अशाऐवजी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची उबाठा सेना असं म्हणणं ते योग्य ठरेल. तर या दोन पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येण्याचे संकेत मिळू लागलेले आहेत. म्हणजे एकत्र येण्याचे संकेत कसे असतात माहिती आहे तुम्हाला? छान पाऊस पडू लागला आहे, मस्त बेधुंद वातावरण बनलंय, ती तिकडून भिजत आली आहे, हा इकडून भिजत आलाय, आणि मग चित्रपटात असतं बघा, दोन फुलं असे एकमेकांना जुळतात, ते संकेत असतात. तसे या हिंदीच्या सक्तीला विरोधच्या निमित्ताने या दोन पक्षांच्या मिलनाचे संकेत मिळू लागलेले आहेत. हे संकेत खरंच आहेत का? एवढं मिलनोत्सुक कोण आहे? कोणाला एवढं एकत्र यावं वाटतंय? खरंच येण्यासाठीची ही साध आहे की आणखी काही आहे? याची चर्चा सुरूच आहे ना, सुरूच राहील. पण अगतिकता आणि उद्दामपणा कसा उघड होतो हे तुम्हाला मी आता पुराव्यासहित दाखवणार आहे. मंडळी, झालंय असं की राज ठाकरेंना पत्रकार सतत विचारत असतात, त्यांच्या माणसांनाही विचारत असतात की होणार काय, होणार काय, होणार काय. असंच नितीन सरदेसाईंना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांना विचारण्यात आलं की युती होणार का, तेव्हा नितीन सरदेसाईंनी दिलेलं उत्तर फार मजेशीर आहे, ते तुम्हाला मी ऐकवतो, ऐका.
की प्रामुख्याने प्राधान्यक्रमाने मनसेसाठी मराठी माणूस आणि महाराष्ट्र हाच विषय नेहमी पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे आणि त्यामुळे मराठी माणसावर, मराठी लहान मुलांवर कुठेतरी जर अन्याय होणार असेल तर त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि इतर अनेक समविचारी पक्ष जर असतील, पक्ष म्हणा, संघटना म्हणा किंवा कोणी माणसं मराठी, ही सगळी एकत्र येत असतील तर आनंदाची गोष्ट आहे. पण त्याच्यातून कुठला तरी निवडणुकी संदर्भातला किंवा युती आघाडी संदर्भातला जर विषय असेल तर तसं आत्ता आमच्या मनात तरी काही नाही.
एवढ्यावर काम नाही भागत, अजून काही ऐकावं लागेल. राज ठाकरेंना जेव्हा लोकांनी विचारलं की आता काय, सरकारनं तर GR वापस घेतला, उद्धवचाही GR बंद केला, तुमचाही GR वापस घेतला, मग आता तुम्ही काय करणार? राज ठाकरेंनी यावर जे उत्तर दिलं होतं ते फार खतरनाक आहे, ते दोन टप्प्यात तुम्हाला मी ऐकवणार आहे. म्हणजे पहिल्यांदा तर संजय राऊतचं नाव घेताना राज ठाकरेंनी स्वभावाप्रमाणे आ आ आ काय असं असं करून ते सांगितलं ते, आणि त्यांनी विचारलं की आता काय करायचं, आणि राज ठाकरे जे काय म्हणाले ना ते जरा ऐका.
काल मला त्या ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता.
ऐकलं, रद्द करूया, रद्दच करूया आपण, म्हणजे काय गरज नाही ना हा मोर्चा रद्द करण्याचा. मग आजीजीला येऊन संजय राऊत असं म्हणाले, नाही नाही म्हणले आपण किमान एकत्र येऊन जरा विजयी मेळावा तर साजरा करूया. मग राज ठाकरे म्हणले करा, करायचंय तर, पण मला माझ्या लोकांना विचारू द्या, लगेच डिक्लेअर बिक्लेअर करू नका, असंही राज ठाकरे म्हणाले. ते जरा ऐका.
मला म्हणाले की आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग 5 तारखेला आपण जाहीर केले तर 5 तारखेला घेऊया का? म्हटलं 5 तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण 5 तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे 5 तारखेला तर अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं 5 तारखेचा मेळावा होईल.
याला म्हणतात आपला अधिकार दाखवणं, याला म्हणतात अजिजीला येणं.
न जाओ सैया चुरा के बैया कसम तुम्हारी हम रो पडेंगे असं संजय राऊत म्हणताना दिसतायत. तू न जा मेरे बादशाह एक वादा छोड के एक वादे के लिए असंही संजय राऊत म्हणतायत असं वाटतंय. आणि राज ठाकरे याला बेदरकारपणे टोलवून देतायत. असंच असतं मंडळी, असंच असतं. गरज असली की एवढं अगतिक व्हावं लागतं. नीट वागले असते तर कशाला हा प्रसंग आला असता. नमस्कार.